आपली काय भूमिका आहे आणि या मागणीला आपला पाठिंबा आहे का काय भूमिका नाही मी आज जरी शिंदेसाहेबांच्या पक्षाचा प्रवक्ता असलो तरी या महाराष्ट्रामध्ये ओबीसीमधूनच आरक्षण कसं मिळेल हे सांगणाऱ्यापैकी एक मी तरुण होतो बनवास छात्रा काढून ते पुढं गेलेलो म्हणून मान्य मनोजदादा जारांगे पाटलांच्या नेतृत्वात आरक्षणाच्या चळवळीला एक व्यापक स्वरूप प्राप्त होण्यामध्ये थोडे बहुत आम्ही सगळेजण एक कार्यकर्ते म्हणून भूमिका निभावत राहिलो आणि योग्य पद्धतीनं जारंगे पाटील ज्यावेळेस हँड हँडल करायला लागले त्यावेळेला आम्ही माझा रोल परत एकदा वेगळ्या पद्धतीने निश्चित केला की आता समाजाला जागृत करायचं काम मनोजादा करतील सरकारमध्ये उणीव आहे कितक फॉलोअप घ्यायला पानसे कमी आहेत नवीन कायदे वगैरे यायला गेले आहेत त्यात मराठा समाजाचं नुकसान होतं होतं ते दिसल्यामुळं आपण सरकारमध्ये जाऊन मान्य मुख्यमंत्री शिंदेसाहेबांनी मला ती ऑफर दिली आणि मी सरकारमध्ये जाऊनसुद्धा समाजाचंच काम करतो आहे माझ्या फेसबुक पोस्ट बघा इन्स्टा बघा सगळं बघा आतापर्यंत मी ज समाजाची बाजू घेतो आहे पाटलांची पाटलांचीसुद्धा बाजू घेतो आहे आणि आज इथं येण्याचं अजून एक प्रमुख कारण म्हणजे जे काय इथल्या दिलीप सोपल साहेबांनी म्हणजे मगा वांदेर म्हणून त्यांना संबोधलं दोन मांजरांमध्ये भांडण लावायचं आणि लोणाचा गोळा आपणच खायचा प्रयत्न करायचा असं पद्धत प्रकार दिलीप सोपल साहेबांनी केलेला होता आणि मनोजादामध्ये आणि राऊत साहेबांच्यामध्ये एक वितुष्ट निर्माण करायचं का काम त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जाणीवपूर्वक केलं गेलं आणि म्हणून काल मनोजादांनाही माझं बोलणं झालं त्यांच्या कार्यकर्त्यांच्यासोबत त्यांच्याजवळच्या माणसांसोबत की बाबा राजेंद्र राऊत साहेबांसुद्धा काम मोठा आहे बार्शीमध्ये मराठा समाजासाठी काय काम केलं आहे हे इत तिथलं प्रत्येक बार्शीतल्या मराठा समाजाला माहिती आहे आणि त्या माणसानं तुमच्यासाठीसुद्धा प्रामाणिकपणे सरकार दरबारी रदबदली केलेली होती प्रयत्न केलेले होते आणि अशा माणसांना आपण अंगावर घेणं अशा माणसाला थोडंसं ट्रोल करणं हे चुकीचं आहे एस आय टीच्या संदर्भातसुद्धा राजेभाऊ राऊतांनी भूमिका घेतलेली होती पण चांगलं आपलं तुमच्याविषयी भांडण जनांगे पाटलांची बाजू घेऊन चंद्रकांत दादांच्या समोर समोर भांडण केलेलं मी स्वतः बघितलं डोळ्याने देवेंद्रजींसमोर ठासून बोललेलं राजाबरोबर राऊत आहेत दुसरे आमदार नुसतं बैठकीत यायला तयार असायचे वगैरे यायसोबत पण राजाभवत भांडायचे अशा माणसांच्या बाबतीत थोडंसं गैरसमज झाले होते हे मधल्या लोकांनी केलं होतं जरांगे हे जरंगे यांच्याविषयी काही वैरत म्हणजे काही मनात नाही त्यांच्याही त्यांनी सगळं बोललं माझ्यापर्यंत कानावर आला विषयी आता मी इथून त्यांच्याकडं जाणार आहे आणि भाऊने सुद्धा आमच्या कालच्या विनंतीला मान देऊन आज जरंगे पाटलांच्या विरोधात भूमिका घेतलेली नाही पण असं असताना आज जारंगे पाटील पुन्हा म्हणालेत की आमदार राजेंद्र राऊतांना पक्ष महत्त्वाचा आहे आरक्षण महत्त्वाचं नाही असं त्यांची प्रतिक्रिया आता पण मग कशा पद्धतीचं समिट तुम्ही दोघांमध्ये घडवणार आहात काय प्रयत्न करणार नाही हो काही गोष्टीचं जे मनामध्ये जे निर्माण झालेलं असते ते मिटाले एका मिटले की एका शब्दात होत नाही ना आज राजेभर राऊत साहेबांनी मनाचा मोठेपणा करून जारांगी पाटलांच्या विरोध काही भूमिका घेतलेली नाही ती भूमिका जरांगी पाटलांनी सुद्धा आता बघितलेली असणार आहे आणि राजेंद्र राऊत साहेबांना पक्ष महत्त्वाचा आहे की समाज ह्याचं उत्तर आता इथे दिसायला लागणार अधिवेशन बोलवा आणि ओबीसी मधून भूमिका कोणाची काय हे समोर येऊ द्या ही भूमिका राजेंद्रराव साहेबांची सुद्धा म्हणजे सा... सकारात्मकच आहे चुकीचं काय मी शिंदेसाहेबांनाही विनंती करतो देवेंद्रजींना हे विनंती करतील आणि विधानसभेचे अध्यक्ष थोडंसं संबंध चांगला आहेत दोघांचे ते सगळ्यांचे ते घेतलं तर खरंच महाराष्ट्रात दूध का दूध पाणी का पाणी व्हायची संधी आहे मराठ्यांना एकदा कळू द्या कोणाचं नेमकं काय मत आहे कुठल्या आमदाराचं कुठल्या पक्षाची काय भूमिका आहे एकदा समोर येऊ द्या मग पुन्हा ठरवू आज फक्त काय वाहिले मीडियात सोशल मीडियात आपण चर्चा करतोय ह्याच्या पुढे जाऊन काय व्हायला पाहिजे सभागृहात क्लॅरिटी झाली असा आहे की भूमिका त्यावेळी ते म्हणतात की नाही सत्यवृत्ती कोण आहेत तर शिंदे फडणवीस पवार आहेत तर मी त्यांनाच विचारणार विरोधकांना विचारणार आहे मग या भूमिकेमध्ये कुठेतरी संशय उत्पन्न केला जातो बघा जर तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवची स्थिती असती तर शासनाला निर्णय घ्यायला अडचण नव्हती म्हणजे संधी असताना पवार साहेबांनी मिस केली त्यानंतरही भाजपचेही सरकार आले महायुती त्या लोकांनी मिस केले आम्ही त्याला मानतोच ना दोन हजार सतराच्या टायमाला हे आंदोलन होतं त्याही वेळी संधी पन्नास टक्क्याच्या आतली मिस झाली आणि पन्नास टक्क्याच्या आतली मागणी सोडून दिली होती मराठा समाजला जे पुढारी पुढारी म्हणून येणार लोक होते ना आमदारांनी काही लोकांनी पुढी सोडली की आम्हाला धक्का न लावता आणि हे ना लावता भूमिका घेतली पण नंतरच्या काळात आम्ही जागृती केली की बा धक्का बिक्का हे काय नसते पन्नासच्या वरचं आरक्षण टिकत नसते मांडणी करणारच माणूस आहे ना आपण टिकत नाही मग आता जागृती समाज झाला आहे जनांजी ती भूमिका घेतली आहे आत्ता ही भूमिका आल्यानंतर मधल्या काळामध्ये काही ओबीसीच्या नेत्यांनी ने, काही मराठा समाजातल्याच काही लोकांनी वि म्हणजे राजकारण करण्याची संधी साधू लोकांनी ह्याचा ह्या त्रांगडं करायचा के प्रयत्न केलेला आहे आपलं म्हणणं काय आहे सरकार आता लगेचच देईल असं म्हणून आपण जर मानून गेलो तर सरकारच्या लोकांच्या मनामध्ये काय भीती आहे मी आता सरकारमध्ये आम्ही सांगतो ह्या लोकांना काय विरोधक त्याचं भांडवल करतील दुसऱ्या दिवशी ते मग ओबीसी ना मग इतर जातीना घेतलं आणि मग वाटोळ करतील त्यापेक्षा काय करा एकदा होऊन जाऊ द्या ना दूध का हो दूध पाणी का पाणी द्या कळू एकदा फुल फायनल करा एक अधिवेशन सरकार घेऊ शकते सरकारचा तो अधिकार आहे विशेष अधिवेशन बोलू शकते शंभर टक्के मनोजादा सर सुद्धा याला पाठिंबा असणार ना एकदा होऊन जायला काय अडचण आहे मनोजादा त्यांना तर किती दिवस उपोषणला बस त्यांना घर आहे दार आहे मनोजादा तर दररोजच्या दररोज उपोषणला बसायचं दररोज अंगावर घ्यायचं ते असं म्हणतायत की मी सरकारलाच विचारणार मी विरोधकांना नाही विचारणार त्यांची बी भूमिका बरोबर आहे ना मग सरकारची भूमिका आता राजेंद्र साहेबांच्या माध्यमातून चांगलं क्लॅरिटी यायला लागले काय व्हायला पाहिजे अधिवेशन घ्या मनोज दादांना सुद्धा त्यांचं उत्तर मिळणार आहे काय होईल मनोज दादांना उत्तर मिळणार आहे का आहे काय होणार अधिवेशनामध्ये हे सगळं कळतंय महाराष्ट्राला मग सरकारलाच मागण आहे ना अधिवेशन सरकारच बोलू शकते त्यांची भूमिका चुकीच ना चुकीची नाही मनोज दादांची भूमिका चुकीची नाही फक्त त्या भूमिकेला पुढे जायचं पुढे घेऊन जायचं काम राजेंद्र राऊ साहेब करायला अधिवेशन बोलवा अधिवेशन बोलवायचा अधिकार कोणाचा आहे शासनाचा आहे का नाही फक्त ह्याच्यात विरोधकांचं नेमकं काय म्हणणं आहे एकदा ऑन रेकॉर्ड आलं पाहिजे असं मराठा म्हणून आम्हाला सुद्धा वाटतं मनोज दादांच्याच भूमिका आहे सरकारनंच बोलवलं पाहिजे आता इथं क्लॅरिटीच सरकार बोलवलं पाहिजे असं म्हणतो सगळ्या सगळ्या आमदारांना आव्हान करायला राजेभाऊ शासनालय करतील आणि मनोज दादानी मनो सुद्धा आपण करावं की बाबा सगळ्या भाजपाच्या शिवसेनेच्या राष्ट्रवादीच्या सगळ्या आमदारांनी त्या शिवसेनेच्या उगटाच्या काँग्रेसच्या आणि शरद पवार साहेबांच्या गटाच्या आमदारांनी ह्या अधिवेशनात सहिरीरानं भाग घ्यावा